नमस्कार. लोहा कंधार विधानसभा अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री माननीय एकनाथदादा पवार यांच्या मशाल ह्या चिन्हावर अ, निशाणीवर बटन दाबून भरघोस मताने यश संपादित करावं अशी मी लोहा कंधार मतदार बांधवांना विनंती करतो. त्यांची अ, मशीनवर एक क्रमांकाचं अ, निशाणी आहे. त्या एक क्रमांकाच्या पुढील मशाल ह्या चिन्हाचं समोरील बटन दाबून मतदार बांधवांनी सहकार्य करावं अशी मी आपणास विनंती करतो. थांबतो.
सर्वांना जय महाराष्ट्र. अठ्ठ्याऐंशी लोहा कंधार मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय एकनाथदादा पवार यांची निशाणी मशाल. येणाऱ्या वीस तारखेला मशाल या चिन्हावर माझ्या मतदार बंधूंना पुन्हा विनंती करतो की एक नंबरचं बटन दाबून मशाल या चिन्हावर मतदान करावं, ही सर्व मतदार राजांना विनंती करतो आणि येथे थांबतो. जय महाराष्ट्र.
अठ्ठ्याऐंशी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस निवडणुकीतील सर्व मतदार बंधू भगिनींना माझा जय महाराष्ट्र. येणाऱ्या वीस तारखेला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय एकनाथ दादा पवार यांच्या मशाल या निशाणीसमोर बटन दाबून आपण सर्वांनी एकनाथ दादांना प्रचंड वि- प्रचंड मतांनी विजयी करावं, या ठिकाणी हे तुमच्या सगळ्यांना मी नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. युवा सेना तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीनं मी नम्र आवाहन करतो की लोहा कंधारमधील मायबाप जनतांनी येणाऱ्या वीस तारखेला एक नंबरचे मशाल या निशाणीवरील बटन दाबून एकनाथ पवार यांना प्रचंड मताने विजयी करावे व भरघोस मताने निवडून द्यावं. अं, त्यांची निशाणी आहे मशाल आणि एक नंबरलाच बटन आहे. एक नंबरचं बटन दाबून एकनाथ पवार यांना प्रचंड मताने विजयी करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अठ्ठ्याऐंशी लोहा कंधार विधानसभेचे महाविकास आघाडीचे एकनाथ दादा पवार यांना प्रचंड मताने विजयी करा. अ, येणाऱ्या वीस तारखेला मशाली ह्या चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोहा कंधार अठ्ठ्याऐंशी विधानसभेचे अधिकृत महाविकास आघाडी आघाडीचे उमेदवार एकनाथ दादा पवार यांना येणाऱ्या वीस तारखेला अ, मशाल ह्या चिन्हावर बटन दाबून विजय करा. यांची निशाणी मशाली, एक नंबरचं बटन दाबून विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.